रस्ता द्या दादा दादा सगळ्यांना रस्ता द्या श्रद्धा श्रद्धा दादाला रस्ता द्या गावल्या दादाला रस्ता दादा सगळ्यांना नमस्कार करायला लागलेले اي سرخان کي سيت کي پيسا پيسا اي سرخان کي سيت کي پيسا پيسا माझं समोर असं कुठलंच आव्हान नाही आणि असण्याचं काही कारण पण आव्हान तर माझ्या मताने त्यांच्या पुढे उभा राहिले कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला आपला अजेंडा स्पष्ट आहे एवढे वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय आहे जो सगळ्या शिवायच अंमलबजावणीच्या बाजून असो मराठा आणि कुणबी एखाद्या कायद्याच्या बाजू बाजून असो याला समाजानं सहकार्य करावं आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळालेला मराठा समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत सत्कार करतायत वंचितचे उमेदवार होते काँग्रेसचे उमेदवार होते सत्कार स्वीकारले त्यांचा तुम्ही नाही नाही मी नाही वाचल त्यांना फोन होती गर्दी दिल्यास मी नाही बघितलं पण आता सत्कार जर म्हणला ना मग तो पंचायत पक्ष झाला ते रस्ते राहिलेला माया ओळखेल त्या माझ भाऊक थोडीशी म्हणून आम्ही रोज मांदार खोरपालोग संघटना कोणी माय आता हार देते आणि पाठिंबा दिला का कोणाला नाही कोण येत आहे कोण जात आहे माझ्या मतानं हे नाही मातून मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस मग तो क शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतोय काँग्रेसचा येतोय महाविकास आघाडीचा येतोय मी रस्त्यानं चालत असताना ये येणारा हा पाहुणा आहे मग तो कुणी असतो मी पण पाहुण्याच आणि ते पण पाहुणे ते सत्कार आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही पण मग उमेदवार अरे पैदा दादा पहिल्यासारखं मराठीत नाही राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाहीत मी घेऊन द्यायना तर मराठी गाव घेऊन द्यायचं मीच घेऊन देत नाही संबंधच नाही कोणाचाच आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विशेष कट पासष्ट वर्ष त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला आणि हे पंधरा वर्ष येणे सुद्धा ये ताजत ओबाड आणलं आमचं आत्ता त्यांनी होतं ते सोळा टक्के घातलं पहिलं त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वॉटोल केले पण आता पर्याय नाही आहे आम्ही दिल्याला त्यामुळे समाज बरोबर ठेव कोणाला पाडायचं कोणाला निवडून आलं त्यांचे दौरे पडत मी का दौरे टाकणार नाही त्यांचे पण हे खरं आहे मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्यात कधी गरज नाही पाहिजे दुसरी गोष्ट की त्यांचं चिन्ह सोडून माझ्या थोडं तोंडात लावलं त्यामुळे त्रास होतो बोलायला त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आणखी त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाच्या प्रचाराची जायची वेळ आली याचबरोबर मोदी साहेबाला आणखीन एक यांच्यामुळं भोगायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवर एवढी बीतली बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडणूक महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकली आणि पाचही टप्प्यात त्यांना मोदी साहेबाला जाणायची एवढे हाल मोदी साहेबाचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो होतं मराठ्याला खेडू नका मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका ती चूक त्यांचे स्थानिक नेते करते आत्ताही माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकरं आरक्षण मागते जे कष्टकरी माझे मायबाप माय आहेत त्यांना वाटतं माझं लेकर क कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय एस आय पी एस दर्जाचा अधिकारी व्हावं ते मायबाप माझं आरक्षण मागतो या गोरगरीब लोकांवरती जे शेतात काम त्यांच्यावर यांच्यावर गुन्हे दाखल केले काही नसताना एम पी डीसारखे गुन्हे महिलांवरती गुन्हे सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे आरक्षण असून दिलं नाही ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांवरती आली आता गोवा दिल्ली राजस्थान सुरत म्हणजे गुजरातसुद्धा आहे पुढच्या महिन्यात देश त्यांचा थोडा आहे माझ्या जनतेच आहे मोदीजींनी सभेत असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एस टीचं आरक्षण असेल हे सगळे आरक्षण काढून अल्पसंख्यांकांना देण्याचं काँग्रेसचा घाट आहे आपण आरक्षणाचा अभ्यास करताय असं वाटतंय कुठंतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण काढून फक्त अल्पसंख्यांकांना देते ते मोदी फक्त वेगळं राजकारण करताय याच्यामुळे नाही आता ते काँग्रेसवर बोलले असल्यामुळे मी काय बोलणार नाही कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही पण आमचा मात्र काळी लावली देईल दोघांनी आमची चांगली काळी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिकच्या यांच्यामुळं आली यांच्या तितका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या त्या मराठा द्वेषामुळं मोदी साहेबांवर अशी भीतली की मोदी साहेबाला महाराष्ट्रात पडता येणार इथंच मराठा जिंकलेला मी खरं सांगतो आहे है। मराठ्यांची एकजूट इथंच जिंकली कारण आता एकीची एकीची भीती एक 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 निर्माण झाली फक्त मताची भीती वाढली पाहिजे मराठ्यांना माझी एवढी जी विनंती असा पाडा पाडणारा पाच पिढ्या उभा नाही राहायला पाहिजे पण हे बघा बलिदान तर आमच्या आरक्षणासाठी गेले इथपर्यंत ठीक आहे पुढचं राजकीय मला माहीत नाही परंतु आमच्या समाजासाठी बलिदान गेले हे सत्य आणि सगळे बलिदान तीनशे चारशे पोरांचे पण झाले हे मी वाया जाऊ देणार नाही माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच मोदी साहेबाला सांगणे तुमचे जे भाजपाचे कर्ते काही नेते यांना थोडी समज दिली तर बरं होईल नाही दिली तर तू तर होणारच आहे दिली तर बरं होईल द्वेष खूप भरला आहे त्यांचा ठासून मराठ्यांविषयी आणि बारा बलुतेदारांविषयी धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी मागच्या गाणे वाचत होते बाग पंच जिल्ह्या की काय गाणं होतं काहीतरी वादा भूल भूलग असं काहीतरी गाणं लावलं होतं बघा ते त्यांनाही सांगितलं होतं वादा केला तो धनगराला आरक्षण देतो मर्यादित देतो हा माझा काही देखाचा यांना कार्यक्रम त्याला मोदी साहेबांनी एक सांगावं दोन हजार सोळा म्हणा म्हणजे त्यांची जा फजिती होणार नाही जर असं सुरू राहिलं विधानसभेला मी मैदान देतो सोपळा सापच करणार सोडतच नाही याला माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळ्या स्वरीचा अंबलबाजी होणे आणि मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पाडित आता आचार संपल्यावर नाही केला दोनशे अठ्ठ्याऐंशीला आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात नाही पण मी देणार समाज बनवणार त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाज आहे बारा बरोजार आहेत लिंगायत समाज आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आम्ही एवढे बी एक आलो यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून सांगतो आता त्यांचीच भजी चाल मी काय करू बघू माझा समाज नुसता सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी मी याच्यात नाही आहे ही समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षसिंग डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयऱ्याच्या अंबोलबाजा म्हणजे बाजून मराठा आणि कुणबी यात बाजून असं त्याला सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा की त्याच्या पाच पिढ्या तरी पुढच्या कधीच नाही राहिल्या पाहिजे इतक्या ताकदीनं पाडा मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे याच्यात नाहीच दिलं मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा आणि त्याला करा कोणत्याच पक्षाला करा सुद्धा आम्ही दिला नाही आमचा पाठिंबा पण कोणाला नाही पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला आम्ही मैदान आहे मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत काही काँग्रेसमध्ये आहेत त्यांना काय सांग तिथे कीड लागली ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीबाचं आमच्या कल्याण त्यांच्यामुळे ही कीड लागलेली जी आहे ना तिला दुतो आम्ही उघड्या पडायला लागले आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली आम्हाला नेमके चेहरे दिसले कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे किंवा या दीड महिन्यात कुंकड पळाला आहे जातीच्या बैठकाला पळाला का जातीचे काम करायला पळाला का नेत्याच्या पॉम्पल्या घेऊन पळा किंवा जातीला बाप मानतो का आणखी नाही नेत्यालाच बाप मानतोय हे उघडे पडलेत हे आमच्यासाठी विधानसभेलाही चांगलं झालेलं आहे आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे समाजाला कळतं कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं माझ्या गोरगरिबाला न्यायाधीश मी हटत नाही पण इथल्या भाजपाच्या काही नेत्यांनी मराठ्यांचा द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा पुढच्या काळात पुरा साफ करून आम्ही स्वतः मैदानात राहतो यांची नाही मी नाही ना ना, मी नाही माझी स्पष्ट भूमिका मी, मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो मी अंधारातून काड्या नाही करत याला मतदान करा त्याला करा कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लेकर डोळ्यासमोर ठेवा ना आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा विजय धन्यवाद